न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
शेरेवाडी बिदाल येथे श्री महालक्ष्मीच्या नावानं चांगभलच्या गजरात परमपूज्य श्री श्री महेश गिरी महाराज यांच्या शुभहस्ते कलशारोहण. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री महालक्ष्मी मंदिराच्या सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. शेरेवाडी बिदाल तालुका माण येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचा कलशारोहण सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर असलेली सर्व नोकरदार मंडळींनी कुटुंबासह आवर्जून उपस्थिती दर्शवली. सकाळी कलशाची भव्य अशी मिरवणूक व पालखी वाजंत्री डॉल्बी व हलगीच्या निनादात काढण्यात आली. यामध्ये संपूर्ण ग्रामस्थ, तरुण वर्ग, महिला मंडळ, गावच्या माहेरवाशिन्यांनी सहभाग घेतला. सवाद्य मिरवणूक संपल्यानंतर मंदिरात धार्मिक पद्धतीनं विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. भांडवल येथील परमपूज्य श्री श्री महेशगिरी महाराज यांच्या शुभहस्ते कलश बसवण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी श्री महालक्ष्मीच्या नामाचा गजर करत एकच जल्लोष साजरा केला. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मंदिराच्या सभामंडपाचं भूमिपूजन महिलांच्या हस्ते टिकाव मारून करण्यात आलं. यावेळी बोलताना नामदार जयकुमार गोरे भाऊ काय म्हणाले पाहूयात.
आपली श्रद्धा आणि आपली शक्तिस्थानं असतात की ज्या शक्तिस्थानामध्ये ताकद असते आपल्या सगळ्यांना एकत्र करायची. कदाचित हे नसतं तर आपण एकत्र आलो नसतो. तर ही आपली सगळ्यांची शक्तिस्थान आहे आणि या शक्तिस्थानाच्या ठिकाणी आपण सगळेजण एकत्र येतो, एका भावनेने येतो आणि म्हणून समाज कितीही वाईट दिशेनं चालला, समाजात कितीही वादविवाद असले, समाजातले कितीही वितुष्ट तंटे असले तरी सुद्धा एक असं ठिकाण असतं या ठिकाणी सगळे तंटे बाजूला होतात, सगळे विषय बाजूला होतात आणि आपण मनोभावे येऊन आपण या ठिकाणी देवाची पूजा करतो. इथं तर महालक्ष्मी देवीची पूजा आपण या ठिकाणी सगळ्यांनी केलेली आहे. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आपण जी मेहनत घेतलेली आहे त्याचा हा परिणाम आहे. शेवटी तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीशिवाय हे उभं राहिलं नसतं. हे भव्य असं मंदिर या ठिकाणी उभं राहिलं. मगाचपासून मी नवादादाचं बघतोय आणि आमच्या मगर सरांचं बघतोय. म्हणजे आता किती बोलावं आणि किती मोठ्या आवाजात बोलावं असं त्यांना वाटतंय. आणि आमदार पण या बहिणीनेच केलंय, या भावानेच केलंय, मंत्री पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं झालं. मी काय उपकार केले का इथे येऊन? माझं कर्तव्य आहे आणि खूप चांगलं काम इथं होत असताना मलाही मनापासून आनंद आहे की आता मंदिराच्या पुढं एक सभागृह असलं पाहिजे ही आपल्या सगळ्यांची भावना असते आणि ते सभागृह मला वाटतंय किती लाखाचं आहे, नऊ लाख रुपयाचं सभागृह बांधण्याचा भाग्य आज माझ्या नशिबी आहे. नऊ लाख रुपये आपण दिले. नऊ लाखात जे होईल ते होईल, जर कमी पडलं तर नवादादा काळजी करायचं काम नाही. जोपर्यंत मंदिर आणि या हा परिसर सुंदर होत नाही तोपर्यंत आपण थांबायचं काही कारण नाही. रस्त्याचा विषय आहे, आत येताना डांबर झाले, पुढे पुढे कॉन्क्रीट झालं, इथपर्यंत पण डांबर झालं पाहिजे. ते काम आपण भविष्यात करू, याची अडचण येणार नाही. रस्त्याचा विषय संपून जाईल. पण कारण जिथं पाणी येतं त्यात सगळ्यात जवळचं गाव कुठलं तर आमचं बिदाल आहे. कारण अनेक लोकांनी आंधळी धरणातलं पाणी आणलं, भविष्यात ते पाणी तुमच्या बांधापर्यंत आपोआप येईल अशी व्यवस्था आपण करणार आहे. तेही पाणी लवकरच येईल की कॅनॉलनं तुमच्या इथं पाईपनं पाईपलाईननं तुमच्या इथं पाणी येईल. तेही काम आता ते काम आता वेगानं चालू आहे, ते भविष्यात तेही घडेल. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला राज्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळाली. शेवटी मी आमदार नाही झालो तर मी मंत्री कुठनं होणार आहे? त्यामुळे एक पाया जो आहे, आता या मंदिराचा पाया खोदला, आज कळस लागला, आता मंदिर पूर्ण झालं. जोपर्यंत कळस लागत नाही तोपर्यंत मंदिर पूर्ण होत नाही. आता ते कळस झालं, आता मी मंत्री झालो, राजकारणातलं एक कळस लागलेला आहे. तेव्हा आता एक एक चेन कंप्लीट झाली आता. त्यामुळे आमदार बाकी सगळ्या गोष्टी होत आता झालं. पण सगळंच करत असताना खूप मोठी जबाबदारी आहे. परमेश्वराकडे माझं एवढंच मागणं असतं की आमदार म्हणून मला काम करायची संधी दिली, मी इमानदारीने काम केलं. आज दुष्काळ मुक्तीकडे चाललोय, आज पाणी घरा घरापर्यंत पोचतंय, विकास घराघरापर्यंत पोचतोय. आणि हे माझ्या मतदारसंघात होते. जेव्हा मला राज्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली तेव्हा तुमच्या बहिणींचा आशीर्वाद एवढा मजबूत असावा, भावांचा आशीर्वाद मजबूत असावा की राज्यामध्ये सुद्धा आपलं काम उठून दिसावं, अशा पद्धतीचं काम करण्याची ताकद माझ्यामध्ये यावी आणि ते आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद येईल अशा पद्धतीची अपेक्षा घेऊन काम करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खूप ज्येष्ठ इथं मंडळी आहेत आणि मला आनंद अपायचा आहे की राजकारण सगळ्या गावागावात असते, ती कुठंच चुकत नाही. सगळ्या गावात राजकारण असते, कोण इकडं मत देतं, कोण तिकडं देतं, कुणी मला मत दिलं, कुणी मत नाही दिलं. पण आपा एक आहे, ज्यांनी मत नाही दिलं तरी सुद्धा आपल्या तालुक्यातला आमदार मंत्री झाला याचा आनंद त्यांना पण आहे. म्हणजे एक चेहरा बघतो मी, अनेक लोकांचा चेहरा मत नाही दिलं तरी त्यांना आनंद आहे. शेवटी एक भावना मातीबद्दल असते, आपल्या माणसाबद्दल असते, ती भावना नक्की इथंही आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. सगळ्या लाडक्या बहिणींचं स्वागत करत असताना इथल्या सगळ्या ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो की खूप चांगलं मेहनतीनं आपण हे मंदिर उभं केलंय, तसाच खूप चांगला मंडपही पुढं होईल आणि भविष्यात या भागाच्या या शेरेवाडीसाठी जे काय लागेल ते सगळं देण्याचा शब्द या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.